ए मावादी.
अरे मावादी, अरे मागच्या दिवाळीची उधारी, ही दिवाळी संपायला लागली तरी तू उधारी द्यायना वय?
किती उधारी?
सातशे रुपये.
सातशे? फक्त सातशे रुपयासाठी बोलू नका तू काय भांडगोळा. तुझी टपरी उचलून फेकेल, माझ्या नादी लागतो काय फाडील. तुला माहिती का मी कोण आहे? माझं नाव भावड्या, तुला दिले खावड्या.
अरे तसं नाही भाऊ, पण किती दिवस झाले राव?
किती दिवस झाले?
वर्ष झालं की.
अरे मग लय कुठे दिवस झाले तेव्हा? तीनशे पासष्ट दिवस झाले फक्त.
तीनशे पासष्ट दिवस तसलं काय नाही, माझी पहिली उधारी दे मला.
अरे मला पैसे मागतो काय बेकार मांडा? लय मात चढलं काय तुला? थांब, तुझा माझच उतरवतो तुझ्या टायला. तुझ्या कशी टपरी चालवतो तुला तीच बघतो. तुला ठेवत नाही आज तू खाला.
ए ए ए ए भावडे, ए ए ए, अरे काय झालं? ए अ- ए, अरे काय झालं, काय झालं?
मला पैसे मागतो या बावड्याला.
ए, कशाला उधारी मागतोय त्याला?
अरे वर्ष झालं उधारी सातशे रुपये दिली पाहिजे की नाही?
पैसे उधारी.
अरे, अ- अ- अरे थांब की, ए, भावड्या, थांब थांब. ए, किती उधारी आहे रे?
सातशे रुपये.
सातशे रुपये होय, थांब मी देतो. काय का सातशे साठी कालवा लावलाय? ए भावडे, अरे उधारी दे लावडे.
तुझ्या टायला तुझ्या.